सर, आपलं नाव?
माझं नाव यशवंत गायकवाड, राहणार सिडको, नांदेड.
बर.
मी एक्स सर्व्हिसमन आहे.
बर.
आर्मीमध्ये मी अठ्ठावीस वर्ष सेवा केलेली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा सर्व्हिस केलेली आहे.
बर.
मला पाठ आणि मणक्याचा त्रास हा कमीत कमी दोन वर्षापासून होता.
बर.
त्याच्यासाठी मी ऑर्थोपेडिक, फिजिओथेरपी, त्याच्यानंतर हिजामा थेरपी, बऱ्याच ट्रीटमेंट केल्या. मी इथं सात दिवसापासून ट्रीटमेंट घेत आहे पवार सराकडे. त्याच्यामधून मला सातव्या दिवशीच म्हणजे एकदम मला नव्वद टक्केच्या वरचा फरक पड जाणवल्यासारखं वाटतं. अगोदर माझी मान म्हणजे अशी व्हायला त्रास व्हायचा, दोन्हीकडे व्हायला, तो त्रास माझा कमी झाला. मणक्याचा त्रास माझा कमी झाला. जे मांसपेशीचं दुखणं होतं ते पण एकदम हंड्रेड पर्सेंट बरं झाल्यासारखं मला वाटते. त्याच्यामुळे ह्यांच्या ट्रीटमेंटचा फायदा प्रत्येकाने घ्यावा असं मला वाटतं.
समाधानी आहे सर ट्रीटमेंटमध्ये?
एकदम सर, हंड्रेड पर्सेंट समाधानी.
निसर्गोपचार आणि ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चरच्या ट्रीटमेंटमध्ये आज तुम्हाला सात दिवसामध्ये शंभर टक्के रिलीफ आहे.
शंभर टक्के रिलीफ आहे असं मी समजू शकतो.
Okay sir, thank you.